आता आपण क्रियापदाविषयी थोडीशी माहिती घेणार आहोत. क्रियापद बघा, तर किंवा धातू आपण त्यांना म्हणूया. आता जसं राम हा मूळ शब्द होता, ठीक आहे, त्या रामपासून रामः रामौ रामाः रामम रामौ रामान अशा दोन विभक्त्या झाल्या. ठीक आहे. तसंच जसं राम या शब्दाचा राम हा मूळ शब्द होता, तसा क्रियापद किंवा धातू यांचे सुद्धा काय असतात? मूळ धातू असतात. काहीतरी होत सुरुवातीला. मूळ धातू असतात. त्याच्यामध्ये मूळ धातूला जसं शब्दांना प्रत्यय लागून संस्कृत शब्द वापरण्याजोगे शब्द बनतात, तसे धातूंना सुद्धा काही प्रत्यय लागून, ठीक आहे, काही संस्कृत प्रत्यय लागून वापरण्यासारखे काय धातू बनतात. त्याच्यामध्ये आता मी असं लिहितो, मूळ धातू. धातूमध्ये काय असतात? मूळ धातू. आणि त्या मूळ धातूला प्रत्यय लागून काय होत असतात? आता त्याच्यामध्ये अजून एक गोष्ट ऍड करतो, फक्त पुढे आपल्याला शिकायचं भविष्यात थोडंसं ऍडव्हान्स म्हणून आत्ताच आपण बी पेरून ठेवायचं. मूळ धातूमध्ये असतात मूळ धातू प्लस विकरण आणि प्रत्यय, असे हे तीन मिळून काय होत असतात? एक संस्कृत धातू. संस्कृत म्हणजे ज्याच्यावरती संस्कार केलेले आहेत, ज्याला शुद्ध केलेलं आहे, ज्याला फ्लॉलेस, त्याच्यामध्ये एक पण चूक राहणार नाही वापरताना, असं बनवलेलं आहे, त्याला म्हणतात संस्कृत. संस्कृत सम्यक कृतम, चांगल्या प्रकारे त्यांना केलेलं आहे. मग बघा, आता मी एक उदाहरण देतो तुम्हाला. पठ हा मूळ धातू आहे आणि त्या मूळ धातूला अ विकरण लागतंय. मग आता हे अ कुठनं आलं, विकरण काय आलं, जाऊ दे. फक्त आपल्याला पठच पठती, ती हा प्रत्यय लागला म्हणून ते रूप तयार झालं पठती. मग आपल्याला बरेच प्रश्न आणि त्यांची उत्तरं सोडवत बसण्यापेक्षा पठच पठती होतं एवढं लक्षात ठेवायचं.
बघा कळते का आपल्याला? काय संस्कृत कळाली पाहिजे, वाचल्यानंतर श्लोकांचे अर्थ कळाले पाहिजे, एवढाच आपला उद्देश आहे. त्याच्यामुळे आपण खूप खोल न जाता जिथपर्यंत आपल्याला जायला पाहिजे तिथपर्यंत जातो. मग बघा, मूळ धातू, विकरण आणि प्रत्यय असं मिळून काय धातू तयार होतो. मग मी एक धातू घेतला, मूळ धातू पठ, आणि त्याला अविकरण लागला आणि ती हा प्रत्यय, असं मिळून झालं पठती एकवचनाचं. मग त्याचे आपण डायरेक्ट रूपच पाहिले होते की पठ हा जो धातू आहे त्याचा अर्थ होतो अभ्यास करणे. त्या पठ धातूचं पठती, पठतः, पठंती अशी रूप झालेली आहेत. मग पुढे आपण आता या पाठामध्ये आलेले अनेक धातू त्यांना पाहूया. ठीक आहे. बघा पुढे दुसरा धातू आलेला आहे भवती. भ, याचा मूळ धातू हा भू आहे. भ, भवती. भवतीचा अर्थ होतो होणे किंवा असणे, म्हणजे मी आहे, असणे, मी डॉक्टर होईल, होणे. बघा दोन अर्थ थोडेसे कन्फ्यूज करतात हे नवीन माणसाला. भू भवती, भू हा मूळ धातू आहे, त्याचं रूप बनतं भवती. ठीक आहे. मग मी तुम्हाला सांगितलं की जर आपल्याला एकदा पठती, पठतः, पठंती हे कळाले की मग भवती, भवतः, भवंती कळायला वेळ लागणार नाही, कारण की एक आंबा अधिक एक आंबा दोन, तसं एक सफरचंद आणि एक सफरचंद दोन सफरचंद. तसं मग आता मी काय करणार, फक्त पठच्या जागी भव लिहिणार, मग भवती. पुढे काय येईल सांगा बरं, सोपं आहे अगदी. हा बोला, कोणी बोला.
भवतः.
भवतः
भवतः.
भवतः.
आणि भवंती.
भवंती.
भवंती. बघा म्हणजे रामः राजा भवती, म्हणजे राम राजा होतो. बघा होणे. आणि रामः राजा भवती याचा दुसरा अर्थ राम राजा आहे. दोन अर्थ बनतात, कारण की होणे किंवा असणे. विभीषणः राजा भवती, विभीषण काय होतो, राजा बनतो. ठीक आहे, भवती. पुढे त्यांनी दिलेलं आहे लिखा, तर हे आपल्याला माहित असणारे आहेत. लिख, लिखती म्हणजे काय, लिहिणे.
लिहिणे. मग याचं कसं होणार? सोपं. लिखती, बोला.
लिखती, लिखतः, लिखन्ति.
हा, लिखती म्हणजे ज्यावेळी हा, ज्यावेळी कर्ता एक वचनामध्ये असेल त्यावेळी मी काय म्हणणार?
लिखती, लिखतः, लिखन्ति.
लिखती. सह लिखती याचा अर्थ काय होईल बरं? सह लिखती बोला. सह तो लिहितो.
ती लिहिते.
सह म्हणजे तो.
तो लिहित.
तो लिहितो.
तो लिहिते.
बघा, पुढे त्यांनी दिलेलं आहे हस, म्हणजे काय?
तो.
हसणे. मग आता इथे कसं होईल?
हसणे.
हसतः बोला. जरी तुम्हाला माहिती असलं तरी प्रॅक्टिस करणं महत्वाचं आहे. हा, काय येणार? हसती.
हसती, हसतः, हसंती.
हा, मला असं म्हणायचंय कृष्ण हसतो, कसं बोलणार? बोला.
कृष्ण हसत.
कृष्ण हसती.
हा, मला असं म्हणायचंय खूप सारे गोपाळ हसतात. बोला बोला.
गोपाल.
गोपाल हसंती.
नाही, आता गोपालाची कुठली विभक्ती केली तुम्ही?
हसंती.
अपदम न प्रयुंजेत, त्याला विभक्ती प्रत्यय लावल्याशिवाय वापरू शकत नाही तुम्ही. बोला. गोपाल शब्द आहे, मग खूप सारे गोपाळ, एक असेल तर आपण काय म्हणतो? रामः गोपाल. अनेक असतील तर आपण काय म्हणणार?
गोपालम.
कसं काय गोपालम? बघा एक.
गोपालः.
हा, गोपालाहा, कारण की ते अनेक आहेत. एक असेल रामः, दोन असतील रामौ, तीन पेक्षा जास्त असतील रामाहा.
अनेक.
तसं गोपालः एक गोपाळ, गोपालौ दोन गोपाळ, गोपालाहा तीन किंवा तीन पेक्षा
दोन.
तीन गोपाल.
अधिक. ठीक आहे, त्याच्यामुळे गोपालाहा हसंती.
अनेक.
पुढे आहे गमधातू. गमच होतं गच्छ. कसं होतं? भरपूर नियम. गच्छती आपल्याला लक्षात ठेवायचे. आणि शेवटचा धातू आहे आगम, म्हणजे येणे. त्यांनी हिंदीमध्ये दिलेलं आहे, मी आपल्याला सगळं मराठीत कळावं म्हणून मराठीत सुद्धा दिलेलं आहे. बघा, मग काय फक्त हे गच्छती गच्छत हे सारखंच आहे, फक्त याला पुढे काय लागणार आहे आपल्याला? आगच्छन्ती. बघा, फक्त आ लागल्यामुळे काय झालं? त्याचा अर्थ बदलला. मग आता अजून एक गोष्ट चालता चालता लक्षात ठेवायची, शब्दाच्या किंवा धातूच्या पुढे लागतात त्यांना उपसर्ग म्हणतात. नाही लक्षात राहिलं अडचण नाही. शब्दांच्या धातूच्या पुढे किंवा आधी म्हणा, चला पुढे कन्फ्युजन होऊ शकतं. आधी, शब्दाच्या आधी, धातूच्या आधी, मग हे आधी लागले. आणि प्रत्यय कुठे लागतात बोला?
शब्दाच्या नंतर.
नंतर. प्रत्यय नंतर, उपसर्ग आधी. आणि हे उपसर्ग काय करतात?
आधी.
तर धातूचा किंवा क्रियापदाचा अर्थ बदलून टाकतात. जसं गच्छती म्हणजे जाणे, फक्त आ लागला म्हणून काय झालं? येणे. अर्थ बदललेला आहे. ठीक आहे. अशा प्रकारे हे धातू आपण पाहिले. हे सगळे धातू काय आहेत? प्रथम पुरुषामध्ये आहेत. ठीक आहे. मग मला जर म्हणायचं असेल राम जातो, तर मी काय म्हणेल? बोला.
रामः गच्छति.
गच्छति. आणि अनेक भरत जातात कसं म्हणेल मी? एक नाही, अनेक भरत, रामाचा भाऊ. गच्छन्ती कसं म्हणेल मी? भरतचं काय करेल?
भरतः
हा, भरताहा गच्छन्ती म्हणजे अनेक भरत जातात.
गच्छन्ति. गच्छन्ति. भरत.
अशा प्रकारे आपण आज पाहिलं राम शब्दाच्या दोन विभक्त्या आणि पठती, पठतः, पठंती. आत्ता आपल्याला 10 वाजता सगळ्यात महत्वाचा विषय पाहायचा आहे. आता मी इथे एक वाक्य म्हणजे काय असतं ते लिहितो बघा. वाक्य इथपर्यंत सगळं समजलेलं आहे, म्हणजे मला कळतंय, तुम्हाला समजलेलं आहे. तुम्हाला कळतंय का तुम्हाला समजलंय? नसेल समजत तरी तुम्हाला समजलेलं आहे. बघा आता मी एक इथे लिहितो, कर्ता, कर्म आणि क्रियापद या कमीत कमी तीन गोष्टींना मिळून पूर्ण वाक्य तयार होतं. आता कर्ता सोडून सुद्धा वाक्य तयार होतच, पण ते साधं सिंपल सेंटेन्स असतं, साधारण सामान्य वाक्य असतं. सामान्य वाक्य म्हणजे त्याच्यातून आपल्याला जास्त काय माहिती मिळत नाही. जसं राम पितो, काय पितो? पाणी पितो, निंबू सरबत पितो, कोल्ड्रिंक पितो, काय पितो काही कळत नाही, पूर्ण माहिती मिळत नाही. पण या गोष्टीमुळे काय होते, आपल्याला कर्मामुळे पूर्ण माहिती मिळते. मग एक वाक्य म्हणजे काय? कर्ता, कर्म आणि क्रियापद. त्यालाच इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो बघा, त्याला आपण म्हणतो सब्जेक्ट. ठीक आहे, सब्जेक्ट असावा, आपल्याला जगासोबत चाललं पाहिजे थोडस. ऑब्जेक्ट आणि त्याला इंग्लिशमध्ये म्हणतो verb, SOV, subject, object, verb. आता कर्त्याची कुठली विभक्ती असते सांगा?
प्रथमा.
कर्माची?
द्वितीया.
द्वितीया. आणि क्रियापद कशानुसार चालते आतापर्यंत?
कर्त्यानुसार.
कर्त्यानुसार. मग त्याला काय म्हणतात? कर्त्यानुसार चालतं त्याला कुठलं?
कर्तरी.
कर्तृवाच्य.
कर्तृवाच्य किंवा कर्तरी
कर्तृवाच्य.
कर्तरी प्रयोग.
प्रयोग असं म्हणतात. अतिशय सुंदर.
प्रयोग.
All answers. बघा आता <clears throat> मी एक पुस्तकात दिलेलं एक वाक्य सांगतो बघा. आता राम, ठीक आहे, मराठीमध्ये लिहितो. विद्यालयात, आपल्याकडे मराठी शब्द आहे, विद्यालयास किंवा शाळेत किंवा विद्यालयात जातो किंवा काय दिलेलं आहे यांनी?
शाळेत जातो.
कारण की विद्यालय शब्द त्यांनी दिलाय ना, म्हणून मी तो शब्द घेतो. म्हणून विद्यालयात जातो. ठीक आहे. बघा या ठिकाणी कोण जातो?
राम.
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 जाणारा कोण आहे?
राम.
राम.
राम आहे. म्हणजे कर्ता कोण आहे? राम.
राम.
ठीक आहे.
राम.
मग आता मी लिहितो वाक्य राम. एक राम आहेत का अनेक आहेत?
एक.
एक आहे.
एक. मग मी काय लिहितो? एक वचन असल्यामुळे राम ह.
राम.
ठीक आहे. आणि जातो साठी काय आपल्याकडे आहे? आताच आपण पाहिलं गच्छती, जाणे.
गच्छन्ति.
मराठीमध्ये आपण जातो म्हणतो. मग आपण काय म्हणणार या ठिकाणी? रामः गच्छती.
गच्छति.
पण कुठे जातो तो?
विद्यालयात.
विद्यालयात.
विद्यालयात. विद्यालय हे काय आहे? विद्यालय हे कर्म आहे. म्हणून कर्म म्हणजे काय सांगणार आहे, काळजी नका करू. विद्यालय. आता बघा मग कुठली विभक्ती होणार ह्याची? कर्म आहे म्हटल्यानंतर द्वितीया.
द्वितीया.
मग राम शब्दाची द्वितीया काय होते?
द्वितीया.
रामम. मग या ठिकाणी विद्यालय शब्दाची द्वितीया काय होईल?
विद्यालयम.
विद्यालयम. रामः विद्यालयम गच्छति. हे झालं एक प्रॉपर वाक्य. ज्या ठिकाणी कर्त्याची आहे प्रथमा, विद्यालय हे कर्म असल्यामुळे त्याची झाली द्वितीया. म्हणून मी सुरुवातीलाच तुम्हाला काय बोललो, या ठिकाणी कर्म म्हणजे ऍक्शन नाही. मग तुम्ही म्हणाल विद्यालय कुठं काय ऍक्शन आहे? ऍक्शन म्हणजे कर्म नाही, क्रिया म्हणजे कर्म नाही. या ठिकाणी ह्याच्या वेगळ्या परिभाषा आहेत. ठीक आहे. मग थोडक्यात कर्म म्हणजे काय आपण बघूया आणि मग अजून 2-3 वाक्य बनवून पूर्णविराम घेऊया. बघा बघा, कर्म कशाला म्हणतात?
तर कर्त्याच्या आवडत्या वस्तू, बघा, व्यक्ती आणि स्थानास काय म्हणतात? कर्म. एक थोडीशी छोटीशी व्याख्या आहे साधी. कर्त्याच्या आवडत्या वस्तू, व्यक्ती आणि स्थानास कर्म असं म्हणतात. त्याला संस्कृतमध्ये पुढच्या धड्यामध्ये येणार आहे कर्तुहु इप्सिततमम कर्म. कर्त्याची सगळ्यात आवडती गोष्ट त्याला कर्म असं म्हणतात. मग तो शाळेत जातोय का जातोय? आवडतंय म्हणूनच जातो का नाही? Yes or no? त्याला कर्म का म्हणायचं हा प्रश्न आहे आपला सध्या. आणि त्याचं सध्या उत्तर एवढंच आहे की कर्त्याची आवडत्या व्यक्ती, वस्तू आणि स्थानास कर्म असं म्हणतात. लिहू नका काही. ठीक आहे. मग विद्यालयाला तो जातो म्हणजे त्याला ते आवडते. थोडंसं असं फिरवून समजायला लागते बरं काय, म्हणून त्याला विद्यालयम झालेलं. तुम्ही म्हणणार की नाही विद्यालय सप्तमी विभक्ती व्हायला पाहिजे. नाही, ती द्वितीय काय होते? होल्ड ऑन. पुढे अजून एक वाक्य बघूया आपण. ठीक आहे. पुढचं वाक्य आहे. आता आपण दुसरं काहीतरी राम नको सारखं. या ठिकाणी ईश्वर दिलेला आहे बघा, ईश्वर. आणि मी असं लिहितो ईश्वर ग्रंथ. या शब्दात या पाठात नाहीये पण आपल्याला माहिती, ग्रंथ वाचतो. या ठिकाणी कर्ता कोणी सांगा बरं लवकर लवकर.
ईश्वर.
ईश्वर.
ईश्वर करते.
त्याची कुठली विभक्ती होणार?
प्रथमा.
मग ईश्वराची प्रथमा काय आहे?
प्रथमा.
ईश्वरः.
ईश्वर.
ईश्वरः.
मग तो ग्रंथ वाचतोय, मग ग्रंथ वाचतोय, ग्रंथ वाचतोय म्हणजे आवडतंय म्हणून वाचतोय का नाही? येस, वस्तू आहे ती, आवडती
हो.
हो.
वस्तू आहे म्हणून तो वाचतोय, म्हणून त्याची कुठली विभक्ती होणार?
द्वितीया.
मग रामाची द्वितीया काय आहे?
रामम.
मग ग्रंथाची द्वितीया काय होणार? घाबरायचं नाही.
ग्रंथम.
ग्रंथ.
ग्रंथम. मग कसं येणार सांगा बरं, सांगा सांगा सांगा. रामः ईश्वरः ग्रंथम.
ईश्वर. ग्रंथम पठति.
हा, वाचणे किंवा अभ्यास करणे असे दोन अर्थ आहेत. आता मी तुम्हाला थोडस हसवणार आहे. कसं काय बघा. आता मला असं म्हणायचंय, दोन राम शाळेत जातात. कोण सांगेल? दोन राम शाळेत जातात. बघा लवकर लवकर सांगा, म्हणजे 5 मिनिटं वाढतीलच, कारण की माझा टेक्निकल प्रॉब्लेम झाला.
दोन राम.
दोन राम शाळेत जातात किंवा विद्यालयात जातात. बोला.
पटपट पटपट. दोन राम कसं सांगणार? दोन राम.
राम रामौ.
सुपर. रामौ. हा, विद्यालय शब्द आहे.
विद्यालय.
आता शाळा ही काय आहे? कर्म आहे.
कर्म आहे.
मग काय येणार?
विद्यालयम.
विद्यालयम. आता हा, चुका चुका, बोला बोला.
विद्यालयम.
असं मी माझ्या विद्यार्थ्यांना म्हणत.
गच्छतः.
हा, नाही चुकले तुम्ही. या ठिकाणी गच्छती का नाही आलं? कारण की कर्ता द्विवचनात आहे, म्हणून क्रियापद सुद्धा द्विवचनात येणार, कारण हे कर्तृवाच्य आहे.
दोन वेळा.
आता मला असं म्हणायचंय, अनेक ईश्वर, बघा आता गंमत आहे थोडीशी. अनेक ईश्वर ग्रंथ वाचतात. बोला बोला बोला. एक नाही, दोन नाही, तीन, तीन पेक्षा जास्त अनेक ईश्वर आहेत. बोला. हम्म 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 अवघड नाहीये. ईश्वर एक, ईश्वरौ दोन, काय येणार?
ईश्वराः.
ईश्वराहा. हा,
ग्रंथम.
ग्रंथं.
घाबरू नका. ग्रंथम. हम्म.
पठन्ति.
पठंती. कारण की नियमात चुकायचंच नाहीये. दोनच नियम आपण महत्वाचे पाहिलेत, कर्त्यानुसार क्रियापद, ईश्वराहा पठंती, कर्माला द्वितीया ग्रंथम. अर्ध संस्कृत खरं सांगतो इथे झालं, कर्ता कर्मच कळत नाही शेवटपर्यंत माणसाला. आता मी तुम्हाला थोडस फसवणार आहे. अनेक राम, बर एकच राम घेऊया आपण. राम भरपूर शाळेंमध्ये जातो. एकात नाही, दोनात नाही, भरपूर विद्यालयात जातो. बोला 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 बोला. आता थोडेसे जण, काही जण चुकणार आहेत बरं का. राम अनेक विद्यालयात, एक डॉट देतो, जातो. बोला बोला बोला. एक राम खूप साऱ्या शाळेंमध्ये जातो, कुठेच त्याला शिक्षण भेटत नाही चांगलं. आज मी एक खूप जोक ऐकला मोठा, की गव्हर्नमेंट शाळेतल्या शिक्षकांना 80,000 पगार आहे आणि <laughs> प्रायव्हेट शाळेमधल्या शिक्षकांना 8,000 पगार आहे. ठीक आहे. 80,000 पगार असणाऱ्याचा मुलगा 8,000 पगार असणाऱ्या टीचराकडे शाळेत ट्युशनसाठी जातो. अजून पण पुढे काहीतरी होतं. आणि एक आहे जो फक्त BSc वगैरे शिकलेला आहे, त्याच्याकडे डिग्री नाही, काही नाही. या दोघांची मुलं त्याच्याकडे अजून काहीतरी प्रॅक्टिकल नॉलेज शिकायला जातात. हा सगळा खेळ चाललाय आपल्या भारतात. असू द्या. राम अनेक विद्यालयात जातात. पटापट सांगा, म्हणजे लगेच संपूया आपण. हम्म हम्म बोला ना, बोला, घाबरू नका. चुकलं चुकलं काय, आपण घरातच आहेत. हा. हम्म एक राम खूप साऱ्या शाळेंमध्ये जातो. थोडस बदललं की सगळे टेन्शन मध्ये आले. किती राम आहेत, किती करतेत सांगा. 1 2 3.
एक.
1. मग काय येणार?
रामः.
घाबरू नका. रामः. आणि मग क्रियापद काय येणार? काय डाऊट गच? अहो एकच राम आहे का नाही, मग गच्छतीच येणार का नाही?
हो हो, गच्छति.
कर्त्यानुसार क्रियापद, नियम चुकला नाही पाहिजे.
गच्छ.
आणि आता तो खूप साऱ्या शाळेंमध्ये जातो. मग या ठिकाणी काय येणार ते मला सांगा. आता जे ज्यांना परफेक्ट कळालं तेच सांगू शकतात. याचा अर्थ बाकीच्यांना थोडंसं कळालेलं आहे, पूर्णच कळालं नाही असं नाही. काय येणार सांगा.
विद्यालयान.
हा, कारण की जर तो एका शाळेत जात असेल मी म्हणतो विद्यालयम. का? कारण की कर्माची द्वितीया होते एका शाळेत. दोन शाळेत जात असतील तर मी म्हणेल विद्यालयौ. आणि खूप साऱ्या शाळेंमध्ये जातो, बहुवचन असल्यामुळे तो काय म्हणणार आपण? रामः विद्यालयान गच्छति. कोणाला नाही कळालं? बघा, कर्ता एक वचनात असल्यामुळे राम, कर्म बहुवचनात असल्यामुळे विद्यालयान. रामच रामान, विद्यालयाच विद्यालयान. याची तुम्हाला थोडी प्रॅक्टिस करावं लागणार आहे.
विद्यालय.
रामः रामो रामः सारखा कुठलाही शब्द या या पाठात जेवढे दिलेत, नृपः नृपौ नृपाः, नृपम नृपौ नृपान, अशा प्रकारे तुम्हाला जमायला पाहिजे. चला, last sentence, then we are saying bye bye to each other. बघा, अनेक, एक, दोन ईश्वर, दोन देव आहेत, दोन ईश्वर दोन ग्रंथ वाचतात. घाबरू नका. हा, ग्रंथ वाचतात. दोन ईश्वर दोन ग्रंथ वाचतात असं होतं. मग माझ्याकडून जास्त वेळ घेतला जातो, कारण की विषयच तसा गोड आहे. दोन ईश्वर दोन ग्रंथ वाचतात. कोण सांगेल? पटकीने सांगा, चुकू द्या चुकलं तर. दोन ईश्वर. हा,
ईश्वरौ.
ओके, ईश्वरौ, दोन ईश्वर दोन ग्रंथ वाचतात.
दोन ईश्वर ग्रंथ.
पण ईश्वरव तर प्रथम आहे. अहो नाही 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 नाही, प्रथमा आणि द्वितीय बघा सारखीच आहे. म्हणजे कर्त्याची सुद्धा प्रथमा होते, कर्माची सुद्धा, कर्त्याची सुद्धा रामव होतं, कर्मामध्ये सुद्धा रामव होतं. मग आपण समजायचं कसं काय कर्ता कुठला आणि कर्म कुठला? अर्थच लागणार नाही. जर आपण या दोघांना कर्म म्हटलं, अर्थ लागणार नाही, म्हणून याला संस्कृत म्हणतात बघा. आणि काय येईल पुढे सांगा, अजून थोडं स्पष्टीकरण देतो. हा हा बोला. ईश्वरव हा,
पठत. पठतः.
पठतः. मग याला जर आपण कर्ता मानलं तर इथं पठतः येणार नाही. समजते काय बोलतो? थोडंसं पुढचं बोलतो बरं का. हे कर्म आहे, पण कोण म्हणेल नाही नाही नाही, कर्ता सुद्धा आहे.
अच्छा.
अरे नाही, जर तुम्ही याला कर्म कर्ता घेतलं तर अर्थच लागणार नाही. का? दोन ईश्वर दोन ग्रंथ वाचतात, सगळे या ठिकाणी कर्ता नाहीयेत, या ठिकाणी ग्रंथ हा कर्म आहे, म्हणून दोन ईश्वर दोन ग्रंथांना वाचतात. जर हा सुद्धा कर्ता असेल तर काय येईल? लय अवघड झालं सर, जाऊ द्या. जर हा सुद्धा कर्ता असेल, सर रात्री 10 वाजता असे विषय, हो आता काय करणार, मग पठंती येईल. जर ग्रंथ एखाद्याला वाटत असेल करता येतो, मग तिथं पठतः नाही येणार, पण तो कर्ता नाही, कर्म आहे, म्हणून आपण पठतः म्हणतो, कारण कर्त्यानुसार क्रियापद.
पठन.
संपलं. काय पाहिलं थोडक्यात? आपण क्रियापदाची रूप पाहिले, कर्ता आणि कर्म द्वितीय विभक्तीमध्ये राम शब्द पाहिला, मूळ धातू विकरण प्रत्यय असं मिळून धातू बनत असतो, आणि काही क्रियापद पाहिले पाठ करायचे, ठीक आहे. आणि एक वाक्य कसं बनतं तर कर्ता कर्म क्रियापद मिळून वाक्य बनतं. आणि मग आपण थोडं कधी कर्ता फिरवले, एक वचनाचे बहुवचनात केले, कधी कर्म फिरवले आणि त्याचे वाक्य बनवले. सगळ्यात महत्वाचं हे, याला मी अंडरलाईन करतो, कलर करतो, what ever you से. कर्म म्हणजे कर्त्याची आवडती वस्तू, व्यक्ती आणि स्थान, याला कर्म म्हणतात.
ठीक आहे, इथपर्यंतच आपण थांबूया आता. ही फाईल तुम्हाला मी पाठवून देईन. पुढे आपण अत्र तत्र कुत्र हे राहिलेलं आहे ते आणि वाक्य एका पाठामध्ये बघून हा पाठ संपून टाकूया. कुठलाही नियम राहिला नाही, एक नियम राहिलेला आहे, तो अत्र तत्र शिकवल्यानंतर आपल्याला समजून जाणार आहे. फक्त शब्द थोडेसे चालवायला शिका, लक्षात ठेवायला शिका. रामः रामौ रामाः, रामम रामो रामान, एवढंच लक्षात ठेवायचंय. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. हरि ओम.